नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या माहिती विषयावर आपण प्रकाश झोत टाकण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आलोय. आज सुद्धा एका गंभीर विषयावर आपण ही सगळी चर्चा आपण करणार आहे. शेती करत असताना डोळं बंद करून, डोळं झाकून आपल्याला शेतामध्ये काम करून चालत नाही. त्याच्यासाठी आपल्या आसपास काय घडतंय किंवा आपल्या आपल्यासाठी म्हणून काय गोष्टी घडतायत, मग त्या मार्केट लेवलला असतील, त्या समाजामध्ये असतील, त्या सरकार लेवलच्या असतील, काय आंतरराष्ट्रीय सुद्धा गोष्टी असतील, तर त्या सगळ्या गोष्टींचा जो अभ्यास आहे तो आपल्या सर्वांच्या जवळ असणं अगदी महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आजचा हा व्हिडिओ मी जाणून बुजून करतोय की आपण शेती करतोय खरं आहे, पण या पाच वर्षामध्ये काय बदललंय, दहा वर्षामध्ये काय बदललंय, आपण शेतीमध्ये काम करतोय सातत्यानं, तेजी मंदीचे ग्राफ वर खाली होत आहेत, कधी अचानक तेजी येते, अचानक मंदी येते, मंदी बऱ्याच काळ राहते, अनेक गोष्टी आपल्या आसपास घडत आहेत आणि त्याच्यातून काय कन्क्लुजन म्हणून आपल्या हातामध्ये येत नाहीये. आज सुद्धा परिस्थिती तुम्ही बघितली तर तुमच्या भागामध्ये तुम्ही बघत असाल, मी माझ्या भागामध्ये बघतोय, किंवा आपण ओव्हरऑल सगळीकडला जर डाटा घेतला तर खूप कमी प्रमाणात वर्ग भाजीपाल्यामध्ये काम करतोय. आज मी तिला तरी शंभर टक्के याच्यामध्ये बदल नाहीये. वेगवेगळ्या पिकामध्ये सगळ्याच पिकाच्या लागवडी या मर्यादित असताना सुद्धा कुठंतरी मंदी येते की काय मोठ्या प्रमाणावर, किंवा समजा मंदी येईल, थोड्या दिवस राहील जाईल, हा विषय नाहीये. आपण आज तेजी मंदीबद्दल तर जास्त बोलणार नाही, परंतु का घडतंय, म्हणजे हे असं का सातत्यानं होतंय याचं पण एक ज्ञान आपल्याजवळ असलं पाहिजे, एक डोळसपणानं आपण सगळं या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपण काय गोष्टींचा अभ्यास आता या ठिकाणी करतोय. मित्रांनो, तुम्ही बघत असाल म्हणजे हे सातत्यानं का घडतंय, म्हणजे तेजी मंदीचं जे गणित आहे, बऱ्याच वेळा असं व्हायचं की सीझनला दर पडायचेच नाही, पूर्ण सीझन झाला तरी दर पडत नव्हते. बऱ्याच वेळा असं व्हायचं की मंदी फार काळ टिकायची नाही, आलीच मंदी तर थोड्या काळासाठी यायची आणि मग परत पुन्हा स्टेबल व्हायचे. चढ उतार येणार आहेत हे आपल्यालाही माहिती आहे, उत्पादन वाढलं की ह्या गोष्टी होणार आहेत, परंतु उत्पादन न होता सुद्धा, मोठ्या प्रमाणावर उत्पादन न होता सुद्धा जर ती येत असेल तर निश्चितपणानं त्याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. बघू आपण म्हणजे सरकारी पातळीवर काय होतंय, म्हणजे थोडंसं आपण सरकारला कायम दोष देणारी माणसं नाहीये, आपण शेतामध्ये काम करणारी माणसं आहे, आपल्या ह्याला माफक दर मिळावा ही आपली अपेक्षा आहे, त्यामुळं फार काय सरकारकडनं आपल्याला मागायचं नाही. परंतु बघा तुम्ही दरवर्षी इन्क्रीमेंट तीन महिन्याला एक इन्क्रीमेंट दिली जाते आणि मीडियासमोर येऊन बोलणारा वर्ग कोण आहे, तो नोकरदार आहे. म्हणजे ज्या माणसानं सरकारकडनं महागाई भत्ता घेतलाय काही दिवसापूर्वी, त्या तो माणूस भाजीपाल्याची महागाई झाल्यानंतर मीडियासमोर येऊन सांगतो की आम्हाला परवडत नाही किंवा आमचं बजेट बिघडलंय. खरं तर सरकारनं हे सगळं ह्या लोकांना ज्यावेळेस महागाई भत्ते देतात त्यावेळेस त्यांच्याकडून लेखी घेतलं पाहिजे.
की दरवाढीबद्दल आम्हाला बोलायचा किंवा आम्ही बोलणार नाही किंवा त्या गोष्टीवर आम्ही त्यासाठीच तुम्हाला तो भत्ता दिलेला असताना सुद्धा, महागाई भत्ता दिलेला असताना सुद्धा तुम्ही वाढीवर बोलता. म्हणजे जी पेंडी दहा रुपये, मी लहान असताना दहा रुपयाला होती, ती आजही दहाचला मिळते, तरी पण तुम्ही बोंबलायचं काय कमी होत नाही. मग त्या लोकांना सुद्धा थोडंसं आवरण्याचं काम सरकारनं करायला पाहिजे, परंतु तसं होत नाही. म्हणजे त्यांचीच पाठराखण सरकार करताना दिसतंय. दुसरी अशी गोष्ट आहे की गेल्या अनेक वर्षात आपल्याला शेतीसाठी सुविधा मिळायच्या, शेतीवर आपल्याला बऱ्याच गोष्टीची अनुदानं मिळायची आणि हे सातत्यानं चालू होतं. पण गेल्या दहा वर्षामध्ये हे चित्र कुठंतरी बदलतंय. मुळात काय होतंय, एकतर आपल्याला एकतर आपल्याकडं मल्टीनॅशनल कंपन्याची खतं आणि औषधं आली. या औषधामध्ये बोगस कितीतरी, म्हणजे आज ही राजरोसपणानं तुम्ही गेला तरी मी ऑन कॅमेरा सांगतोय की तुम्ही कुठेही चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं बोगस सापडल्याशिवाय राहणार. कुठलीही कंपनी, आपण नाव कुणाचं एकाचं घ्यायची गरज नाही, एकही कंपनी अशी नाही की ती बोगस करत नाही. मग ते सरकारच्या आशीर्वादानंच सगळं चाललेलं असतं. त्याच्याकडे सरकार गांभीर्यानं बघत नाही. त्या भेसळीला रोखण्यासाठी कुठलंही कठोर काय आजपर्यंत तुमच्या माझ्या आसपास कोणावर फार कठोर कारवाई झाली असं तुम्हाला उदाहरण बघायला मिळत नाही. म्हणजे हे हे पण सरकार खपवून घेतं एकीकडे. दुसरीकडे जे आपल्याला सल्फेट खतं मिळत होती त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणावर सवलती किंवा त्याच्यावर अनुदानं होती. आज त्याच्यासुद्धा किमती आपण बघतोय की बघता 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 पाचशेचं डी ए पी कधी अठराशे एकोणीसशे, म्हणजे आता अनुदान थोडंसं त्याला एकाच ग्रेडला दिलंय, बाकी सगळ्या ग्रेड आता अठराशे एकोणीसशे रुपये, म्हणजे आपण पाचशे सहाशे चारशे तीनशेचं पोटॅश आज सतराशे रुपयाने घेतोय. म्हणजे सरकार एकीकडे या गोष्टीसाठी जिथं अनुदान देत होतं ते आज काढून घेताना दिसतंय. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला जी एस टीच्या नावाखाली सगळ्याच शेतीविषयक याला बऱ्या मोठ्या प्रमाणावर जी एस टी लावला गेला. आता ही वाटचाल कुठे चालली आहे नक्की, सरकार काय दृष्टिकोनातून बघतंय? तर मित्रांनो, जगाचा इतिहास पाहिला तर ज्या ज्या देशाला महासत्ता व्हायचा आहे त्या त्या देशांनी अक्षरशः त्या देशातला शेतकरी देशोधडीला लावल्याचं उदाहरण आपण प्रत्येक देशामध्ये पाहिले. म्हणजे सरकार कधी कधी असा पैसा, हा जो पैसा आहे तो उद्योगपतींना देऊन, उद्योगपतींच्या माध्यमातून उद्योग उभारून शेतीमध्ये हे मनुष्यबळ अडकून पडू नये म्हणून शेतीसाठी कटकारस्थान करून शेती क्षेत्र उद्ध्वस्त करायचं आणि इथला जो सगळा वर्ग आहे जो शेतीमध्ये काम करणार आहे तो वर्ग सगळा त्या ह्याच्यामध्ये म्हणजे उद्योगधंद्यामध्ये शिफ्ट झाला पाहिजे कामगार म्हणून, आणि कमी ह्याच्यामध्ये कामगार उपलब्ध झाले पाहिजेत मोठमोठ्या उद्योगपतींना, म्हणून सुद्धा शेतीबद्दल गळचेपी करण्याचं धोरण सरकार करतं की काय, असा सुद्धा विचार आपल्याला करावा लागणार आहे. परिस्थिती आपल्या समोर आहे. म्हणजे अनेक चुकीच्या गोष्टी घडत असताना सरकार बगेची भूमिका घेतं. अनेक वेळा आपल्याला रोपांच्या व्हरायटी असतील, व्हरायट्याचं तर बोलायचं न बोललेलं बरं, एवढं विचित्र काम आहे. त्याच त्याच व्हरायट्या काय मल्टीनॅशनल कंपन्याची मोनोपल्ली आहे, त्यांचंच बियाणं विकलं जातंय, इतरांना परवानगी दिल्या जात नाहीत. त्यांचं जे संशोधन आहे, जे आता आपल्या आसपासची जी राज्य आहेत त्याच्यामध्ये ज्या चांगल्या परफॉर्मन्स करणाऱ्या व्हरायट्या आहेत त्या भारत महाराष्ट्रात विकत नाहीत.
त्या महाराष्ट्राकडे येत सुद्धा नाहीत, कारण इथल्या पद्धतीने जे जुलमी कायदे आहेत ते काही लोकांना फायद्याचे ठरणारे सगळे कायदे आपल्यामध्ये आहेत. इथं शेतकऱ्याच्या दृष्टीनं विचार केला जात नाही. आणि मग हे वेगवेगळ्या व्हरायट्या म्हणजे कलिंगडमध्ये अफाट व्हरायट्या आहेत ज्या बाहेर राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाल्या, त्या आपल्या महाराष्ट्रात अजून आल्या सुद्धा नाहीत किंवा ते येऊ शकत नाही. म्हणजे काही ठराविक जी मल्टीनॅशनल कंपन्या आहेत त्यांची मोनोपल्ली आज आपल्याला असताना किंवा त्यांचा एक दबाव गट असताना आपल्याला दिसतोय. मग एकीकड शेत या देशामध्ये शेतीप्रधान म्हणायचं, या देशातली सत्तर ऐंशी टक्के अर्थव्यवस्था शेतीवर आहे म्हणायचं, आणि त्या शेतकऱ्याला मात्र सातत्यानं एक अशी चेन तयार करायची की त्याच्याकडं कधीच म्हणजे त्याच्या या सगळ्या गोष्टी शेतीला मारक ठरतील अशा पद्धतीचे ध्येय धोरणं राबवावे. आज आपण बघतोय तेराशे रुपयाची काम योजना आहे की बाबा लाडकी बहीण योजना. मला सांगा, शेतकऱ्याला तुम्ही ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी देत असता त्यावेळेस आर्थिक ग्रामीण भागातलं अर्थकारण सुधारायला वेळ लागणार नाही. आपल्या रोजगार हमीसारख्या योजना आहेत. मग असं असताना रोजगार देऊन पैसा देणं आणि घरात बसून एखाद्याला पैसा देणं म्हणजे तुम्ही किती चुकीच्या योजना राबवताय आणि त्याच्यातून तुम्हाला शेती क्षेत्राकडे जाणून बुजून ह्याचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर फटका हा आपण परवा सुद्धा फेसबुकवर ही पोस्ट केली होती की अशा पद्धतीनं जर दोन तीन बायका घरी असतील आणि त्यांना जर तेरा तेराशे काम न करता भेटणार असतील तर निश्चितपणानं रेशन फुकट आहे, अनेक सोयी सुविधा आहेत त्या, आणि मग ह्याच्यात ही भर जर पडली तर शेतीकडं ऑटोमॅटिकली शेतकऱ्याला शेती सोडून देण्याशिवाय पर्याय नाही. आता ह्याच्यापेक्षा कहर असा आहे की जे आता आपण बघतोय की म्हणजे पेस्टिसाइड असतील, खतं असतील, औषधं असतील, याच्यातलं आपलं अज्ञान असणारं अज्ञान खूप मोठं आहे आणि याच्यासाठी सरकार कुठलाच प्रयत्न करत नाही. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की आपल्याला साध्या साध्या औषधांची गरज असताना आपल्या खिशातून खूप मोठ्या प्रमाणावर पैसा आपण उधळतोय अक्षरशः. म्हणजे एकीकडं आपल्या मालाचं भविष्य शून्य आहे, आपला माल कसा विकेल ह्याची गॅरंटी नाही, परंतु हा माल उत्पादित करताना मात्र लाखा लाखों खर्च आपल्याला केल्याशिवाय भाग नाही. म्हणजे अशा एका दुष्टचक्रामध्ये जर शेतकरी अडकलेला असेल तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं शेतकरी संपल्याशिवाय म्हणजे या देशातला शेतकरी काही दिवसामध्ये संपणार आहे असं म्हणलं तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण आज कुठल्याही वर्ग म्हणजे आज कुठल्याही वर्गाचं तुम्ही जर मत बघितलं तर पूर्वीचा शेतीचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये खूप मोठा फरक पडला आहे. आलेलं उत्पादन कुठं जिरतंय हे सुद्धा शेतकऱ्याला समजायला तयार नाही. कधी तर संधी मिळते, नाहीतर बाकीच्या वेळेस नुकसान शेतीमध्ये होतंय आणि हे नुकसान किती वेळा सहन तरी करणार आहे. परवा सरकारला ज्यावेळेस कांदा निर्यातीची संधी होती, म्हणजे तुम्ही हजार रुपयाच्या आता कांदा आल्यानंतर सुद्धा जर निर्यातीसारखी निर्णय घेणार नसाल पुढे येऊन तर मग कांदा उत्पादकांनी करायचं तरी काय. आणि मग हेच झालं, कांदा तुम्ही दिला नाही म्हणून अनेक जी काय वस्तू आपल्याकडून ती घेत होती त्या देशांनी ती घेण्याचं नाकारलं आणि मग काय झालं, शेती क्षेत्रावर त्याचे परिणाम झाले. पण हे तुम्हाला कळत होतं, हे कुठलंही सरकार असलं तरी त्याला ते कळत असते, परंतु जाणून बुजून कुठंतरी या देशातला जो शेतीमाल आहे तो बाहेर न जाता या उद्योगपतींना कच्चा माल म्हणून वापरता आला पाहिजे, त्याच्यातून इंडस्ट्रीला जे रॉ मटेरियल आहे ते स्वस्तात मिळालं पाहिजे आणि या देशातली इंडस्ट्री मोठी झाली पाहिजे आणि शेतकरी मात्र हळूहळू या सगळ्या उद्योगपतींच्या दारामध्ये कामगारासाठी वेठबिगारी करण्यासाठी गेला पाहिजे. अशा पद्धतीच्या धोरणं तर आपल्या डोळ्याआड किंवा आपल्या पाठीमागं राबवली जात नाहीत का, याचा सुद्धा विचार आता शेतकरी म्हणून आपल्याला करावा लागणार आहे. तेजीमंदीचं तर आपण बघतोय, म्हणजे आपण सातत्यानं त्या विषयावर बोलत आलोय आणि मी सुद्धा म्हणजे मी तुम्हाला सांगायसाठी कधीच व्हिडिओ करत नाही. म्हणजे मी एक शेतकरी आहे आणि मी रोज राबणारा शेतकरी आहे, माझ्या शेतामध्ये रोज काम चालू आहे आणि या साडेसहा एकर टोमॅटोच्या माध्यमातून चार पैसे आपल्याला उत्पादन होईल या अपेक्षेनं मी शेतक लावलेला शेतकरी आहे. ना की व्हिडिओ या यूट्यूबवर येऊन एखादा शेतकऱ्याच्या दारात जायचं, त्याला बोलतं करायचं, त्याच्या व्यथेचं भांडवल करायचं, त्याला रडायला लावायचं आणि मग त्याच्यातून व्ह्यूज वाढवायच्या, हा आपला धंदा नाही. आपण हाडाचे शेतकरी आहे, शेतकऱ्याचं दुःखही आपल्याला कळते आणि शेतकऱ्यामध्ये एक सकारात्मकता निर्माण करताना सुद्धा आपल्याला कधी कधी भाव टिकून राहतील, आपण लक्ष दिलं पाहिजे, रोग आहेत, हे सगळं खरं आहे. आपल्या आसपासची परिस्थिती शंभर टक्के तशी आहे. तुमच्यासुद्धा आसपास रोग आले असतील, रोगाने ह्या वर्षी अटॅक जास्त असतील, काळा टिपका असेल, करपा असेल, लागवडीतली घट असेल आणि ही सगळी ज्या फॅक्टर आहेत हे काम करतात कशावर, तर ते फक्त तेजी मंदीवर करतात आणि त्याचा जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तेजी कुणीही रोखू शकत नाही अशा पद्धतीची तेजी. म्हणजे हे आपल्यातच चित्र आहे असं नाही, कारण बरेच जण मला सांगतील की बाबा महाराष्ट्रावर काय, तर अजिबात नाही. आज सगळ्या देशात जर तुम्ही विचार केला तर फक्त महाराष्ट्रात नवीन चालू होणारं पॉकेट हे फक्त महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राशिवाय नवीन माल चालू होणारं कुठलंही पॉकेट या देशामध्ये नाही. आणि हे दरवर्षीच आहे. म्हणजे टेम्परेचर आपण जर सगळंच बघितलं, मान्सून येण्याचा कालावधी, टेम्परेचरचा सगळं प्रमाण सगळं जर बघितलं तर निश्चितपणानं फक्त हिमाचल हे पहाडी म्हणजे तिथं जो नेचर आहे ते डोंगर रांगाचं असल्यामुळं थोडंसं टेम्परेचर कमी असल्यामुळं, नाहीतर यावर्षी पंचावन्नपर्यंत उत्तर भारतातलं टेम्परेचर गेले आणि पंचेचाळीसच्या पुढं असा कोण पृथ्वीवर जन्मला नाही की पंचेचाळीसच्या पुढं गेल्यानंतर टोमॅटोचं फुलाचं फळात रूपांतर करू शकतो असा अजून तरी कोणी जन्माला आला नाही. त्याच्यामुळं मागणी प्रचंड असणार आहे, परंतु ही जी धोरणं आहेत ही सुद्धा धोरणं पुढच्या काळामध्ये तेजी मंदीसाठी महत्त्वाची ठरणार आहेत. आता खरं तर बऱ्याच वेळा असं होईल की तेजी आल्यानंतर तुम्ही तर म्हणला होता की बाबा म तेजी मंदी येणार नाही आणि मंदी आलीच कशी. खरं तर शेतकरी म्हणून हा अभ्यास आपला पण असला पाहिजे. आपण जरी पिकाकडे बघून आपल्या आपल्या आसपासचं वातावरण बघून जरी अंदाज लावत असलं तरी हे सुद्धा सगळं षडयंत्र खूप मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या काळामध्ये रचलं जाणार आहे. शेतकऱ्यांनी खूप मोठा अभ्यास येणाऱ्या काळामध्ये करावा लागणार आहे. मी सातत्यानं लिक्विड खताबद्दल जे बोलतोय त्याच्यामागे उद्देश एकच आहे की दहा टक्के तुम्ही अपेक्षा त्याच्यामध्ये प्युअरिटीची करू शकता, नव्वद टक्के ठिकाणी तुम्ही फक्त तुम्हाला मिळणार आहे मीठ.
अमोनियम सल्फेट म्हणजे ह्याच्यातून प्रोटीन, या पिकाला लागणारं जे प्रोटीन आहे त्याच्या बऱ्याच ठिकाणी सांगतायत लोक की पेरं वाढतंय, तेच कारण आहे. म्हणजे तुम्ही डुप्लिकेट खतं वापरली की हेच होणार आहे आणि तुम्ही विसंबून तर राहणार आहे लिक्विड खतावर. तुमचे दहा दहा हजार एका बॅगला तुम्ही देणार आहे. म्हणजे जिथं आपल्या लेकराला क्रीमचा बिस्किट पुडा न्यायचा का साधा बिस्किट पुडा न्यायचा ही विचार करणारी माणसं आपण. कष्टाचे चार पैसे जर आपण आपल्या खिशातून असे जाणार असतील तर येणाऱ्या काळामध्ये आणि ह्या लोकांना कठोर शासन ज्या व्हायला पाहिजे ते राजरोसपणानं ही डुप्लिकेट खतं आज विकली जात आहेत आणि त्याचे सगळे परिणाम शेती क्षेत्राला भोगावे लागतात. येणाऱ्या पिढीनं हा सगळ्या गांभीर्यानं विचार केला तर बरं, नाहीतर कुणीही शेतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये टिकू शकत नाही अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणून करता आज हा व्हिडिओ आपण घेऊन आलो. शेतीमधली साक्षरता गरजेची आहे. तुम्हाला एखादा प्लॉट सगळं आज अडाणी माणसं सुद्धा प्लॉट आणतायत, फार नाही, थोडं कमी जास्त होईल, उन्नीस बीस होईल, पण तुम्हाला तुमच्या बाबतीत जे काय घडतंय आसपासच्या परिस्थितीचा सगळा अभ्यास तुमच्याकडे असला पाहिजे. म्हणून खरं तर हे व्हिडिओ आपण सातत्यानं करतोय. अजून खूप काय आपल्याला बाहेर काढायचं आहे, अजून खूप आहे. सांगितलं तर तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. अशी सगळी शेतकऱ्यांची अवस्था, ना धनी ना गोसावी, अशी सगळी आपली अवस्था करून टाकणं म्हणून वेळ आहे अजून सुद्धा. शेतकरी या एका नावाखाली आपण एकत्र आलं पाहिजे आणि ही व्यवस्था आपण हातात घेतली पाहिजे. इथं आपल्यावर होणारा अन्याय म्हणजे आज मी असेल किंवा तुम्ही असाल, आपण सर्वांनी एक शेतकरी म्हणून एकत्र येण्याची ही वेळ आहे. आणि इथं जर याच्यावर चांगले कायदे बनवले नाहीत गेले, जर चांगली सिस्टीम नाही दुरुस्त झाली तर निश्चितपणानं आपलं मरण या सगळ्या व्यवस्थेमध्ये होणार आहे, याच्यात बदल नाही. जग प्रगती करते आणि आज आपण मात्र देशोधडीला लागतो, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आज हे बोलावं लागलं. वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून हीच जागृती करण्याचा माझा प्रयत्न राहील. खूप खूप धन्यवाद.